नमस्कार, आपण बघणार आहोत कळण्याची भाकर कशी बनवायची. आज आपण पारंपरिक मराठी भाकर बनवणे बनवणार आहे. झटपट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पौष्टिक असा अशी चव आणि अशी चविष्ट भाकरी ही उड उडदापासून बनवलेली जाते. त्याच्यासाठी आपण ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, तिच्यामध्ये क उडीद मिक्स केलेले आहे. असे दोघं मिक्स करून कळण्याची भाकर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी कोमट पाण्यामध्ये ते पीठ मळून घेतलं आणि तिच्यात थोडेसे चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर पीठ चांगले व्यवस्थित मुरून घ्यायचे आणि त्याचा त्यांचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला त्या त्याचे एक गोल गोळा बनवून आकारानुसार भाकरी तयार करायची आहे. गोळा तयार करून घेतला. व्यवस्थित असा गोल होईन असा आकाराचा करून घ्यायचा आणि खाली पीठ टाकून तो गोळा व्यवस्थित चाकी बनवून त्यावरती ती टाकाय चाकी टाकायची आहे भाकरीची आणि ती हाताने थापून घ्यायची आहे. भाकरी हाताला चिटकणार नाही म्हणून थोडेसे पीठ लावून घ्यायचे आणि दोघं हाताने व्यवस्थित गोल आकारामध्ये भाकर थापून घ्यायची आणि तिचा गोल असा आकार तयार होतो. तव्यावरती टाकायची भाकरी, तिच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हाताने फिरून घ्यायचं. भाकरी थोडीशी जास्त वेळ न करता भाकर परतून घ्यायची आहे. दोघं बाजूने छान अशी भाकर तयार झाल्यानंतर दोघी बाजूने शेकून घेतल्यानंतर खूप छान अशी भाकर तयार होते आणि खायला खूप चविष्ट अशी भाकरी लागते. तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास
तुम्हाला आवड व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपली भाकर खाण्यासाठी तयार झालेली आहे. धन्यवाद.